हॅलो फ्रेंड्स, आज आपण गणेश पुराणमधील चौथा अध्याय पाहतोय. भृगुऋषींच्या आश्रमात हेमकंठ देवनगरात परतल्यानंतर सोमकांताने पत्नी व प्रधानासमवेत अरण्यात प्रवेश केला. एकमेकांच्या संमतीने वागत, एकमेकांची काळजी घेत, ठिकठिकाणी वस्ती करत, वनामागून वने मागे टाकत ते चौघेजण कमळांनी युक्त अशा एका रम्य व स्वच्छ विस्तीर्ण सरोवरापाशी आले. सरोवराच्या निसर्गरम्य परिसरामुळे त्यांचा थकवा निघून गेला. परिसरातील सुगंधित वायूने त्यांच्या मनाची मरगळही निघून गेली. एखाद्या नंदनवनातच आपण आलो आहोत असेच त्यांना वाटले. सोमकांत व सुधर्मा यांनी तिथे स्नान केले आणि तहान शमवली. दोन्ही प्रधान त्यावेळी आज्ञा घेऊन फळे व कंदमुळे आणण्यास गेले आणि एका गर्द झाडाखाली सावलीत राजा विश्रांती घेऊ लागला. राणी पतीचे पाय चोरीत बसली. अल्पावधीतच सोमकांत निद्राधीन झाला. तेवढ्यात सुधर्मा राणीस सरोवराच्या तीरावर एक सुंदर व तेजस्वी ऋषिकुमार आल्याचे दिसले. प्रथमदर्शनीच कुणी महात्माच आपल्या कल्याणासाठी आला आहे असेच तिला वाटले. सुधर्मा आनंदली आणि अत्यंत प्रेमाने त्यास हाक मारून तिने त्याची विचारपूस केली. ऋषिकुमार म्हणाला, मी भृगुपुत्र च्यवन. पौलोमा ही माझी आई. आश्रमासाठी पाणी नेण्याकरता मी इथे आलो आहे. पण तुम्ही कोण आहात आणि या घोर वनात कशासाठी आला आहात? हा पुरुष बहुधा तुझा पती असावा हे तू त्याची सेवा करीत आहेस यावरून सहज लक्षात येते. हा मूळचा सुंदर असावा. मग कोणत्या पापकर्मामुळे याची अशी दुर्धर अवस्था झाली असावी? बरे, तू स्वतः सुंदर असताना याचा अंगीकार कसा केलास? ब्राह्मण आणि तुझ्या मातापित्यांनी तरी तुमच्या विवाहास कशी संमती दिली? कुमाराच्या प्रश्नाने सुधर्माचा शोक अनावर झाला. तरी ती स्वतःला सावरीत काही आशेचा किरण गवसेल या उद्देशाने तिने सर्व हकीकत त्यास कथन केली व म्हणाली, माझे पती रोगमुक्त व्हावेत ह्या एकमेव उद्देशाने परमेश्वराची प्रार्थना करण्यासाठी आम्ही या अरण्यात आलो आहोत. या भयंकर दुःखातून आमचा उद्धार कसा होईल याचीच मला सदोदित चिंता लागलेली आहे. सुधर्मा राणीच्या मुखातून तिच्या दुर्दैवाची कथा ऐकून कोमल मनाच्या च्यवनास फार दुःख झाले. काहीही न बोलता मुकाट्याने कलश भरून तो आश्रमात परतला. भृगूंना प्रथम त्यांनी काहीच सांगितलेले नाही. पण आपल्या पुत्राचे मन अचानक अस्वस्थ आहे ही गोष्ट त्या सुज्ञ पित्याच्या लक्षात आल्याशिवाय राहिली नाही. भृगूंनी प्रेमाने त्यास जवळ बोलावले आणि मायेने त्याच्या पाठीवरून हात फिरवीत विचारले, च्यवना, आज असे काय घडले म्हणून सरोवरातून पाणी आपल्यापासून तू खिन्न आहेस? पित्याच्या प्रेमळ शब्दांनी जादू केली आणि च्यवनाने सोमकांताचा सर्व दुःखद वृत्तांत त्यांना कथन केला. ते ऐकून भृगूचे अंतःकरणही गरबले. दुसऱ्या क्षणी ते च्यवनास म्हणाले, तसे असेल तर तू त्या सर्वांना आपल्या आश्रमात घेऊन ये. पित्याची आज्ञा होताच च्यवन पळतच सरोवराजवळ गेला आणि तोपर्यंत कंदमुळे फळे आणण्यास गेलेले प्रधानही परतले होते. च्यवनाने भृगूचा निरोप सांगताच नवजीवनाच्या आशेने सुधर्मास अत्यानंद झाला. आपली पती व दोन प्रधानांसह ती पतिव्रता राजस्त्री च्यवनासमवेत भृगुऋषींच्या आश्रमात प्रवेशली. आश्रमातील वातावरण वेदमंत्रांचा घोष दुमदुमत होता. उन्हाचा त्रास नव्हता. वारंही शांत शीतल वाटत होता. आश्रमातील पशुपक्षीही आपापसातील वैरभाव विसरून एकोप्याने नांदत असलेले पाहून तर तिला विशेष आनंद वाटला. आश्रमातील एका मध्यवर्ती कुटीत धीर गंभीर, शांत व तेजस्वी अशा भृगूंची मूर्ती व्याघ्रचर्मावर विराजमान झाली होती. सर्वांनी अत्यंत नम्रतेने त्यांना नमस्कार केला. त्यांच्या दर्शनाने जीवनाचे सार्थक झाले असे सर्वांना वाटू लागले. सोमकांताने हात जोडून अत्यंत श्रद्धेने आपली व्यथा त्यांच्या कानावर घातली आणि म्हणाला, आज माझी पूर्वपुण्याई फळास आली, म्हणूनच आपले पावन चरण दृष्टीस पडले. आजपर्यंत व्याधिशमनार्थ मी अनेक उपचार केले, पण काहीही उपयोग झाला नाही. पण आज मात्र तुमच्या दर्शनाने, आपल्या कृपेनेच माझी व्याधी बरी होईल असा विश्वास वाटत आहे. मी आपणास शरण आहे, माझे रक्षण करा. राजाची प्रार्थना ऐकून भृगु म्हणाले, राजन, चिंता करू नकोस. पूर्वजन्मीच्या पापामुळेच आज तुझी ही अशी भयंकर अवस्था झाली आहे. ते सर्व मी तुला सांगेनच. त्याचबरोबर तुझी या व्याधीतून सुटकाही होईल याची खात्री बाळग. पण त्याअगोदर तुम्ही भोजन करून घ्या. सर्वांनीच भृगुऋषींच्या भाषणाने मोठा दिलासा मिळाला. सर्वांनी समाधानाने भोजन केले. ऋषींनी सर्वांना उत्तम वस्त्रे दिली आणि त्या दमलेल्या जीवांना सुख वाटेल अशा मृदू शय्या तयार केल्या. राजाची चिंता नष्ट झाली होती. म्हणूनच शय्येवर अंग टाकताच त्या निरामय शांत वातावरणात त्यास कधी झोप लागली ते कळलेदेखील नाही. तर.